नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, मंत्रिमंडळाच्या बैठकीत लाडक्या बहिणींसाठी नेमका काय निर्णय झालेला आहे तर याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्याविषयी नेमका काय निर्णय झालेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, विधानसभा निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींनी महायुतीला जे काही भरघोस मतदान केलं आणि त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा प्रचंड बहुमताने विजय झाला. त्यानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलेलं आपल्याला दिसून येईल आणि हे सरकार आल्यानंतर आता इथून पुढे मात्र लाडक्या बहिणींसाठी चांगले निर्णय होणे अपेक्षित आहे असं सगळ्याच जणांना वाटत आहे. त्यानुसार आज नागपूर येथे मंत्रिमंडळाचा विस्तार होता आणि त्या अनुषंगाने शपथविधीचा कार्यक्रम सुद्धा ठेवण्यात आलेला होता आणि या कार्यक्रमामध्ये अनेक मंत्र्यांनी आज मंत्री पदाची शपथ घेतली आणि हा शपथविधी झाल्यानंतर लाडक्या बहिणींनो तातडीने कॅबिनेट मंत्र्यांची बैठक घेण्यात आलेली होती आणि या कॅबिनेट मंत्र्यांच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana असेल किंवा शेतकरी कर्जमाफी असेल तर या संदर्भातले विषय असायला पाहिजे होते, परंतु तसं होताना दिसत नाही. ज्यावेळेस कॅबिनेटची बैठक संपली त्यानंतर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit data पवार यांनी कॅबिनेटच्या बैठकीनंतर प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि प्रेस कॉन्फरन्समध्ये जी काही आपली मते मांडली, त्यानंतर इतर पत्रकारांच्या प्रश्नाची उत्तरे दिली, तर त्यामध्ये लाडक्या बहिणीबाबत कोणतीही वाच्यता त्या ठिकाणी केलेली आपल्याला दिसत नाही. म्हणजे अगदी उपमुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री ajit data पवार किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांनी लाडक्या बहीण योजनेच्या हप्त्याबाबत एक शब्द सुद्धा काढलेला नाही किंवा त्या संदर्भात कोणतीही चर्चा त्या ठिकाणी केलेली नाही. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार की नाही तर हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि उद्या मात्र लाडक्या बहिणींसाठी हा निर्णय होण्याची दाट शक्यता आहे, कारण उद्यापासून विधिमंडळाचं अधिवेशन नागपूर येथे सुरू होणार आहे आणि विधानसभेच्या या अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींचा जो काही वाढीव हप्ता आहे तर तो वाढीव हप्ता देण्यासंदर्भात संबंधित विषयावर चर्चा होऊ शकते किंवा त्या ठिकाणी निर्णय होऊ शकतो. तर आपल्याला हे आता बघावं लागणार आहे. आणि आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मात्र लाडक्या बहिणींची निराशा झालेली दिसून येईल, कारण त्यांच्याबाबत कोणतीही वाच्यता या ठिकाणी करण्यात आलेली नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींनो आता मात्र आपली निराशा झालेली आहे, परंतु आता उद्या मात्र विधानसभेच्या अधिवेशनामध्ये या विषयावर चर्चा होणे अपेक्षित आहे आणि त्याचा निर्णय होणे अपेक्षित आहे, तरच आपल्या खात्यावर या योजनेचे डिसेंबरचा 2100 रुपयाचा हप्ता असेल किंवा उर्वरित रक्कम नेमकी जमा कधी होणार आहे तर या बाबतीमध्ये निर्णय होऊ शकेल अशी अपेक्षा आहे. अजूनपर्यंत आपण या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.